सुमनताई गव्हाणे विद्यालयात संविधान दिन साजरा. आज दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजी सुमनताई गव्हाणे विद्यालयात संविधान दिनानिमित्त शाळेत संविधानाचे वाचन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे व भारतीय संविधानाचे राज्यघटनेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. माजी नगरसेवक नागेश दादा सोनपसारे यांच्या हस्ते दिंडीचे उद्घाटन करून रॅली काढण्यात आली. तसेच मुंबईवर झालेल्या 26/11च्या हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना आदरांजली अर्पण करण्यात आली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक सखाराम पवार, पर्यवेक्षक मनोहर केंद्रे, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका संध्या इप्पर, ज्येष्ठ शिक्षक उत्तम केंद्रे, विद्या लटपटे, शीला तिडके, उषा घुंगरे, शोभा केंद्रे, कौसर शेख, राजू खटिंग, प्रकाश घुगे, रोहिणी नरवाडकर, शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक शिक्षिका व पालक नागरिकांनी भारतीय संविधान रॅलीमध्ये सहभाग नोंदवला.
सुमनताई गव्हाणे विद्यालय यांच्या वतीनं रॅली काढण्यात आली. ही रॅली वर्मानगर, विकासनगर, पंचशीलनगर, परसावतनगर आणि आंबेडकर नगर या नगरातून काढण्यात आली. पालकांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आम्हाला मिळाला. विद्यार्थ्यांचा प्रतिसाद आणि पालकांनी दिलेलं सहकार्य याच्यातून रॅली संपन्न झालेली आहे. त्याचबरोबर 26/11 मुंबईवर आतंकवादी हल्ला करण्यात आला. या शहीदांना, अमर शहीदांना सुद्धा शाळेच्या वतीनं आदरांजली अर्पण करण्यात आली.
आज संविधान दिनानिमित्त आमच्या सुमनताई गव्हाणे विद्यालयातून परसावत नगर, वर्मानगर येथे रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये विद्यार्थी, लेझिम पथक आणि सर्व पालकांचा प्रतिसाद चांगल्या प्रकारे मिळाला आणि त्याची सांगता इथं पुतळ्याला हार अर्पण करून सांगता.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी राहुल धबाले, परभणी.
Loknayak news.